खरं तर 2-3 दिवसापूर्वी पाटील साहेबांचा फोन आला की आता आपल्याला लोकसभा निहाय तसंच त्या लोकसभेमध्ये असणारे जे सर्व विधानसभा मतदारसंघ आहेत, अशा विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन तिथं जाऊन ठराविक 50-60 लोकांशी आपल्याला चर्चा करायची आहे. खरं तर यादी काढायला लागलो, 50वर थांबवण्याचा प्रयत्न झाला, पण ते काही जमलं नाही. तर खरं तर ही यादी अजून वाढू शकली असती, पण पाटील साहेबांचं मत होतं की विधानसभा मतदारसंघामध्ये असणारे जे ठराविक मान्यवर आहे, पदाधिकारी आहेत, त्यांना फक्त बोलवावं आणि एक छोटीशी सभा नाही तर एक चर्चासत्र आपल्याला घ्यायचं आहे. खरं तर साहेब आम्ही मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न केला, पण इथं असणाऱ्या कार्यकर्त्यांची एक खासियत आहे, जेव्हा विचार आणि आदरणीय पवार साहेब जर अडचणीत असतील आणि जर मेळावा घ्यायचा निश्चय आपण सर्वांनी केला असता तर इथं जागा सुद्धा पुरली नसती, एवढी लोकं इथं आली असते. आता मी आपल्याला विनंती करतो की मार्च महिन्यामध्ये आम्हाला थोडासा वेळ द्यावा. सर्व बूथ कार्यकर्त्यांची एक मोठी सभा इथं या मतदारसंघामध्ये आपल्या मार्गदर्शनाखाली आम्हाला घेता यावी, ज्याच्यातून आपण त्यांना संबोधित कराल, एक ऊर्जा द्याल, अशी विनंती सर्व लोकांच्या वतीने इथं मी करतो. मगाशी फाळके तात्या बोलत असताना त्यांनी सांगितलं, काल संध्याकाळी जो निर्णय असंवैधानिक आला तो निर्णय घेतल्यानंतर आणि आल्यानंतर आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी जी पार्टी आहे, जो विचार आहे, जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांची तशी पहिली सभा ही कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आणि कर्जत शहरामध्ये आज होत आहे. पाटील साहेब, या भूमीबद्दल बोलायचं झालं तर या भूमीमध्ये खूप मोठी ताकद आहे. या भूमीमध्ये संतांचा विचार प्रत्येक कणाकणामध्ये भिनलेला आहे. संत श्री गोदड महाराज असतील, संत श्री गीते बाबा असतील, संत श्री सीताराम बाबा असतील, संत श्री लिंबाजी महाराज असतील, तसंच आत्मारामगिरी बाबा असतील, यांचे विचार या भूमीमध्ये भिनलेले आहेत. इथं असणाऱ्या नागरिकांच्या मनामध्ये, ध्यानामध्ये भिनलेले आहेत. तसंच आई जगदंबाचं मंदिर या भूमीमध्ये आहे. सिद्धटेकमध्ये गणराया, तिथे येणाऱ्या सर्वसामान्य लोकांना आशीर्वाद देण्याचं मंदिर तिथं आहे. शेगुड असेल, तसंच या भूमीमध्ये ज्यांचा आदर आणि अभिमान, ज्यांचं कर्तृत्व खूप मोठं होतं आणि आज सुद्धा अभिमानाने आदराने त्यांचं नाव आपण घेतो, अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म सुद्धा या भूमीमध्ये झालेला आहे. खर्ड्याला आपण गेल्यानंतर तिथं मराठ्यांची लढाई झाली होती, जिथं आपला विजय झाला होता, आपल्या विचाराचा विजय तिथं झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भूमीचा स्पर्श केलेला आहे. अशा पद्धतीने या भूमीमध्ये एक आध्यात्मिक धार्मिक विचाराची एक ताकद आहे आणि इथली लोक स्वाभिमानी आहेत. आज या कर्जत जामखेडमध्ये राहणारे जे सर्व नागरिक आहेत ते अतिशय स्वाभिमानी नागरिक आहेत आणि जसे या कर्जत जामखेडमध्ये हे सर्व स्वाभिमानी नागरिक आहेत, तसं या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी पळणारे, कष्ट करणारे हे आदरणीय पवार साहेबांचे सर्व मावळे आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लढायला तयार आहेत. खरं तर जेव्हा केव्हा आम्ही नेत्यांशी बोलतो, सर्व इतर पक्षांचे नेते आम्हाला विचारतात काय रे होणार तुमचं सगळ्यांचं, पण जेव्हा आम्ही साध्या कार्यकर्त्यांशी नाही तर नागरिकांशी बोलतो, ते सर्व नागरिक आणि कार्यकर्ते म्हणतात, दादा घाबरायचं नाही, लढायचं, आपण साहेबांबरोबर आहोत, आपण महाराष्ट्राबरोबर आहोत, काही झालं तर या भूमीमध्ये संघर्ष आहे, या भूमीला आपल्याला संघर्ष शिकवलेला आहे, त्यामुळे लढल्याशिवाय आपण थांबायचं नाही, लढायचंही आणि जिंकायचंही. इथे असणारे या महाराष्ट्राचे स्वाभिमानी नागरिक हे आम्हाला सांगतात. त्यामुळे नेते, अभ्यासक काय बोलतात याचं देणं घेणं आम्हाला नाही. या महाराष्ट्रामध्ये असणारे नागरिक काय म्हणतात, काय बोलतात हे आमच्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे काल घेतलेला निर्णय हा संविधानाच्या बाजूला नव्हता हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. संविधान आणि लोकशाहीचा फायदा हा नेहमीच सर्वसामान्य लोकांना होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला न्याय त्याच्यातून सर्व लोक समान आहेत आणि तो न्याय मिळाल्यामुळे विकास असू द्या नाही तर एखाद्याला संधी देणं असू द्या, तिथं समान संधी मिळत असल्यामुळेच गरीब हा जो घटक आहे त्याला तो न्याय मिळतो आणि कुठेतरी त्यांचा तिथं विकास झालेला आपण सर्वजण बघतो. पण गेल्या काही वर्षांमध्ये बीजेपीचं सरकार आणि बीजेपीच्या विचाराने हे संविधान बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केलाय. नेहमी नेहमी कुठे ना कुठे ते खडा टाकण्याचा प्रयत्न ते करतात. पंजाबमध्ये आत्ताच तिथं एक असा निर्णय घेण्यात आला की बहुमत हे बीजेपीच्या विरोधात होतं, पण अधिकाऱ्यांच्या ताकदीचा वापर करून तिथं कुठंतरी आपली सत्ता कशी बसेल यासाठी अहंकाराने तिथं दबाव तंत्राचा वापर केला. बीजेपीची सत्ता आली असली तरी कोर्टात जेव्हा तो विषय गेला, सुप्रीम कोर्टाने ती गोष्ट हाणून पाडलेली आपण सर्वांनी बघितलेली आहे. 2014 पासून आतापर्यंत तुम्ही जर बघितलं तर संविधानाला कुठं ना कुठं तरी तडा आणण्याचा प्रयत्न हा केलाय. जे राज्याचे अधिकार आहेत तेच घालवण्याचा प्रयत्न हा केंद्र सरकारकडनं झाला. तुम्ही समजून घ्या, हे लोकसभा इलेक्शन आपण म्हणतो काय होणार आहे बघू, नंतर जेव्हा उमेदवार उभा होईल तेव्हा आपण करूया. पण जर आपण योग्य पद्धतीने निर्णय घेतला नाही, आपण लढण्याची भूमिका घेतली नाही, तर एक एक खासदार करत भाजपची सत्ता परत एकदा या राज्यामध्ये आणि देशामध्ये जर आली तर मी सांगतो परत कधी इलेक्शन होईल का नाही असा प्रश्न आपल्या मनामध्ये येईल. आणि कदाचित संविधानाला जे सातत्याने त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, खासदार कुठं ना कुठं तरी म्हणतात संविधान हे बदललं पाहिजे, तर 2024ला जर सत्ता बीजेपीची आली तर मला भीती अशी वाटते की नक्कीच हे बीजेपीचं सरकार, हे बीजेपीचे नेते स्वतःला योग्य वाटेल असं संविधान बदलण्याचा प्रयत्न ते करतील आणि लोकशाही 2024 नंतर राहील का नाही असंही शंका खरं तर आपल्या सगळ्यांना वाटते. तुम्ही कोणालाही विचारा, अशी आजची परिस्थिती आहे. कुटुंब फोडायला थांबत नाहीत, पार्टी फोडायला थांबत नाहीत. आता कुटुंब आणि पार्टी फोडण्याचं कारण काय, तर त्यांना विश्वास नाही लोकशाहीवर, त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांवर विश्वास नाही, तसंच जनतेवर विश्वास नाही की आपल्या बाजूने निर्णय देतील का नाही देतील. मग सोपं काय, गणिताचा खेळ, मग ह्याचा थोडासा आकडा घ्यायचा, त्याचा आकडा घ्यायचा आणि आपलं कसं तरी पुढे घेऊन जायचं. पण हे जे नेते आहेत, हे जे काही गट आहेत, जे भाजप बरोबर गेलेले आहेत, त्यांना ही गोष्ट माहीत नाही की जे जे लोकनेते भाजप बरोबर गेलेले आहेत ते पुढं लोकनेते राहिलेले आहेत. भाजपने त्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न हा नेहमी नेहमी तिथं केला. खडसे साहेबांचं ते झालं, फुंडकर साहेबांचं तेच झालं, थोरल्या मुंडे साहेबांचं तेच झालं, पंकजाताईंची आजची काय परिस्थिती आहे? लोकांमध्ये जनमत आहे, पण मुद्दामून भाजप त्यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. मध्य प्रदेशमध्ये सिंधिया कुटुंबातले लोक त्यांच्याकडे गेल्यानंतर आज त्यांचं अस्तित्व त्या राज्यामध्ये कुठेही दिसत नाही. तसंच राजस्थानमध्ये तिथं जे काही मोठं कुटुंब होतं त्यांचं अस्तित्व तिथं संपवण्यात आलं.
तसंच या महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे जे लोक भाजपमध्ये गेलेले आहेत, तसंच मोहित्यांचं बघा, तर हे भाजप हेच आहे. आता हे जे लोक तिथं गेलेत, ठीक आहे, त्यांच्याकडे आमदाराचा आकडा असेल, त्यांच्याकडे महासत्ता असेल, तिथं त्यांना निर्णय घेण्याची जी काय महासत्ता आहे, जी ते ताकद आहे, त्याच्यामुळे त्यांच्या बाजूला आता तात्पुरते निर्णय लागतायत, पण फक्त लोकसभेपुरतं. लोकसभा झाल्यानंतर ह्यांना ह्यांची बीजेपीला ह्यांची काही जरूरत राहणार नाही. कदाचित लोकसभा झाल्यानंतर ह्यांना त्यांच्या चिन्हावर लढायला लागणार नाही, पण भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल, हे मी आज इथं आपल्या सर्वांना लिहून देतो. त्यामुळे हे जे पदाधिकारी तिकडे गेलेत, हे नेते तिकडे गेलेत, कारण शेवटी इलेक्शन लढत असताना 244 सीटांवरच आपल्याला लढावं लागतं. आणि लोकसभा जर आपण बघितली तर तिथं कुठेतरी 42 किती असतात, 48 सीटांवर आपल्याला लढावं लागतं. असं तर नाही की दुसऱ्या कुठल्या सीटावर आपल्याला लढता येईल. आणि मग उद्या जर ह्या जे गट आहेत त्यांच्याबरोबर गेलेले आहेत, त्यांचं जर मुस्कट दाबण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं केला जाईल, एक तर त्यांना त्यांचे सीट कमी करावे लागतील, नाही तर मग त्यांना वेगळं व्हावं लागेल, आणि भाजप त्यांना वेगळं होऊन देणार नाही. कारण हे स्वाभिमानासाठी आणि लोकांच्या हितासाठी तिकडे गेलेले नाहीत, त्यांना अडचणी आहेत, त्यांना ईडीचं भूत आहे, त्यांना इतरही काही अडचणी असल्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत. आणि त्यांनी जर भाजपपासून वेगळा जाण्याचा निर्णय घेतला तर भाजप काय करेल हे त्यांनाही तिथं माहिती असल्यामुळे येत्या काळामध्ये अनेक पदाधिकाऱ्यांना, अनेक लोकांना तिथून संधी मिळेल असं आम्हा सगळ्यांना वाटत नाही. ही आजची परिस्थिती आहे. त्यामुळे आजच्या या काळामध्ये साहेबांबरोबर आपल्याला सर्वांना लढायचंय. जयंत पाटील साहेबांवर पण मोठ्या प्रमाणात प्रेशर ईडीच्या माध्यमातून टाकलं गेलं. तसंच अनेक वेळा नेते त्यांना कुठेतरी दबाव तंत्र करतात, आलंच पाहिजे, पण नाही, स्वाभिमानाचे लढत असताना आपल्याला लढण्याची भूमिका घेतल्यानंतर पळून जाणं हे मराठी माणसांचं चिन्ह नाही. हे खऱ्या अर्थाने मराठी माणूस कसा लढतो हे जयंत पाटील साहेबांनी आपल्या सर्वांना दाखवून दिले, तुम्ही सर्वांना दाखवून दिलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने येत्या काळामध्ये खरं तर आपल्या सर्वांना लढायचंय. जो निर्णय घेतला अजिबात टेन्शन घेऊ नका. खरं तर काही प्रमाणात आपल्या पदाधिकाऱ्यांची अपेक्षा होती, नाही तर आपल्याला वाटत होतं इलेक्शन कमिशन काय आपल्या बाजूने निर्णय घेणार नाही. जसं असतं ना बीजेपीमध्ये विविध सेल असतात बघा, शेतीचा वेगळा सेल असतो, आध्यात्मिकचा वेगळा सेल असतो, अजून काहीतरी सेल असतो. तसं आता इलेक्शन कमिशन सुद्धा ह्यांचं एक सेल झालेलं आहे. पार्लमेंटमध्ये एक घटना दुरुस्ती त्यांनी केली आणि तिथं असं सांगण्यात आलं, पूर्वी जो सुप्रीम कोर्टचा प्रमुख आहे तो सुद्धा त्या कमिटीमध्ये होता, जी कमिटी इलेक्शन कमिशनचं प्रमुख तिथं निवडणारी कमिटी असते त्याच्यामध्ये, आता त्यांनाच बाहेर काढून टाकलं. म्हणजे मंत्री ठरवणार इलेक्शन कमिशनचा तिथं प्रमुख कोण असणार. म्हणजे आता इलेक्शन कमिशन हे भाजपचं एक इलेक्शन कमिशनचं सेल झालंय असं म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळे निर्णय हा आपल्या बाजूला येईल असं वाटत नव्हतं. त्यामुळे पवार साहेब आजचा विचार करत नाही, उद्याचा विचार करतात. त्यामुळे पवार साहेबांनी तसं बघितलं तर या गोष्टीची तयारी मनामध्ये असू द्या, नाही तर वेगळ्या पद्धतीने असू द्या, तिथं कुठं ना कुठेतरी केली असावी असं आम्हा सगळ्यांना वाटतं. आणि आज संध्याकाळी आपल्या पार्टीचं खरं नाव जे आपल्या सर्वांना अपेक्षित आहे ते आज संध्याकाळी आपल्या सर्वांना ते कळेल. चिन्ह आज कळेल का नाही हे माहीत नाही, कारण का इलेक्शन कमिशननी चिन्ह आजच दिलं पाहिजे असं सांगितलं नाही, ते कदाचित पुढच्या काही दिवसांमध्ये कळेल. पण जे कुठलं चिन्ह असेल तर सर्वसामान्य लोकांचं प्रतीक असेल असं माझ्या सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं. त्यामुळे हा लढा मोठा आहे, साहेब लढतायत, आपण लढत आहोत. पाटील साहेब जेव्हा ईडीली मला नोटीस काढली तेव्हा हे सर्व मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते माझ्या कुटुंबाची सगळी लोकं मुंबईला गेली होती. मुंबईला गर्दी मोठ्या प्रमाणात झाली होती, तिथं मीडिया आले होते, पोलीस आले होते. सकाळी 7, 7:30लाच बरेचसे लोक तिथं आले होते, महाराष्ट्रातले लोक तिथं आले होते. अनेक मीडियावाल्यांना असं वाटलं की बाबांनो 1 तास 2 तास या लोकांचा उत्साह राहील आणि नंतर मग इथं कुणीच दिसायचं नाही, सगळे निघून जातील, नाही तर झोपलेले असतील कुठेतरी, नाही तर हॉटेलात जेवत असतील. पण सकाळी 7:30ला ही मंडळी त्या ठिकाणी होती, महाराष्ट्रातले अनेक कार्यकर्ते तिथं आले होते. सकाळी 7:30 वाजल्यापासून पवार साहेब 10 वाजता गेले आणि मी 11, 11:30 वाजता बाहेर आलो. तेव्हा 7:30 वाजल्यापासून 11, 11:30 पर्यंत हे लोक उपाशी तिथं उपस्थित होते, लढत होते. मीडियाने मला नंतर आल्यानंतर सांगितलं, अरे कसली ही माणसं. मी म्हणलं मग काय कर्जत जामखेडला कमी समजतं का काय? ही जी ताकद आहे ती खूप मोठी ताकद आहे, ही सामान्य लोकांची ताकद आहे. त्यामुळे अशा वातावरणामध्ये हे लोक भक्कमपणे माझ्यासारख्या कार्यकर्त्याबरोबर आहेत. खरं तर जेव्हा सत्ता होती तेव्हा इथं विकास कामं करून घेण्यासाठी बऱ्यापैकी पाठपुरावा करण्यासाठी मुंबईत मी थांबलो. त्यानंतर ही घटना घडली, पवार साहेबांबरोबर जसं जयंतराव पाटील साहेब असतील, अनेक इतर आव्हाड साहेब असतील, खडसे साहेब असतील, अमोल कोल्हे साहेब असतील, सुप्रियाताई असतील, सुनील भुसारा असतील, संदीप भैया असतील, तर ह्या सगळ्या कार्यकर्त्यांसारखं मी सुद्धा त्यांच्या पवार साहेबांसाठी इथं जा तिथं जा, कुठं कुठं आदेश येतात तसं आम्ही फिरत होतो. मेहबूबभाई असतील, आणि मग अशा पद्धतीने फिरत असताना काही प्रमाणात इथं येणं कमी असलं तरी तुम्ही जे प्रेम दिलेलं आहे ते एक मोठी जबाबदारी आणि ते मी आयुष्यभर विसरणार नाही. कारण का बारामतीला मला जन्म दिला असला तरी तुम्ही मला लढायला शिकवले. त्यामुळे ईडीच्या समोर लढत असताना जे काय धैर्य आणि जे काय ताकद खरं अर्थ मिळते मला ती तुमच्याकडनं मिळते. त्यामुळे ती ताकद ईडीला दाखवल्यामुळेच कदाचित तिसऱ्यांदा मला सांगितलं तुम्ही येऊ नका, कोणातरी दुसऱ्याला पाठवा. पण ते तिसरी ते चौथी वेळ झाली, नाही तर पाचवी झाली, नाही तर उद्या जाऊन समजा त्यांनी निर्णय घेतला आवाज दाबण्यासाठी जेलमध्ये टाकायचं झालं तरी मला टाकलं तरी मी घाबरणार नाही, माझं कुटुंब इथं माझ्यासाठी लढेल आणि महाराष्ट्रामध्ये पाटील साहेबांसारखे सर्व नेते आदरणीय पवार साहेबांबरोबर लढतील असा विश्वास माझ्यासारख्याला आहे. कारण का माझं काही झालं तरी महाराष्ट्र थांबत नसतो. महाराष्ट्राला जर पुढे घेऊन जायचं असेल, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जपायचा असेल तर आपल्या सगळ्यांनाच लढावं लागणार आहे. कारण आपल्या पुढची ताकद ही बलाढ्य ताकद आहे, मोठी शक्ती, मोठी ताकद आहे आणि या बलाढ्य ताकदीच्या विरोधात जर लढायचं असेल तर लोकशक्तीशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. आणि जर लोकशक्तीवर विश्वास छत्रपती शिवाजी महाराजांचा नसता तर स्वराज्य घडला नसता आणि स्वराज्य घडला नसता तर या जगाने एक राजा कसा असावा हे कधीही बघितलं नसतं. त्यामुळे लोकांवर विश्वास ठेवून लढणं हे आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं आहे. महात्मा फुलेंनी तेच केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच तेच केलं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी तेच केलं, कविवर्य अण्णाभाऊ साठेंनी तेच केलं. ह्या सर्व थोर व्यक्तींनी फक्त कोणासाठी लढा लढला तर फक्त सामान्य लोकांसाठी लढला, कोणाच्या विरोधात लढला तर त्यावेळेस जे जे कोणी सत्तेत होतं त्या लोकांच्या विरोधात लढला. त्यामुळे जयंतीपुरतं हा विचार आपल्याला मांडायचा नाही, खऱ्या अर्थाने या विचाराने आपल्याला जगायचे. म्हणून या मराठी माणसं हे पुढच्या कितीही मोठं आव्हान आलं तर त्या आव्हानाला समोर जाऊ शकतील असं माझ्यासारख्याला तिथं वाटतं. आणि आज जर आपण बघितलं, आपला जो वाघ आहे त्याच्यावर काही लोकांनी लपून हल्ले केले असले आणि असं म्हणतात जो वाघ थोडासा काय म्हणतात त्याला, जखमी वाघ कसा असतो, लय खतरनाक असतो. त्यामुळे लपून लपून लांबून लांबून झाडावर झुडपातून कुठंतरी दगडाच्या मागे लपून काही लोकांनी गोळ्या झाडल्या असल्या आणि आपल्या वाघाला म्हणजे पवार साहेबांना जखमी केलं असलं तरी आपला वाघ जो जखमी आज झालेला आहे तो लय खतरनाक झालेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये तो वाघ काय काय कोणाचं काय करणार आहे हे आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. जे लोक आज आव आणून मोठ्या आवाजात बोलत आहेत, अहंकाराने बोलत आहेत, महाशक्तीच्या छत्रीखाली बसलेले आहेत, त्याची पळती का भुई तो केल्याशिवाय पवार साहेब हे थांबणार नाही असा विश्वास माझ्यासारख्याला वाटतो. आणि तसंच जाता जाता फक्त एक उदाहरण तुम्हाला सर्वांना सांगतो. माझ्या आजी म्हणजे आईची आई मला लहानपणी महाभारताची जी गोष्ट सांगायचे त्याच्यामध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की जेव्हा दुर्योधन आणि अर्जुन हे भगवान श्रीकृष्णाकडे गेले होते तेव्हा भगवान श्रीकृष्ण झोपले होते. मग अर्जुन यांनी पायापाशी जाणं निवडलं आणि दुर्योधनाले डोक्यापाशी जाऊन उशीपाशी जाऊन तिथं बसणं हे कुठंतरी निवडलं. अहंकार असतो, मी कसं पायापाशी जाणार, मी डोक्यापाशी जाऊन बसणार असं दुर्योधनाने तिथं ठरवलं असेल. आणि मग असे ते तिथे गेले, थोडा वेळ थांबले. तेव्हा घड्याळ होतं का नव्हतं मला माहीत नाही, पण आता आपल्याकडे नसलं तरी जो कुठला टाईम असेल तो आपलाच टाईम आहे, त्यामुळे टेन्शन नाही. मग दुर्योधन बाहेर बघायचे, अरे किती वेळ झाला भगवान श्रीकृष्ण उठत नाही, मग काय करायचं काय करायचं. मग थोडा वेळ आले भगवान श्रीकृष्ण उठले. उठल्यामुळे पुढं सगळ्यात पहिलं कोण दिसलं असेल तर पायाशी बसलेले अर्जुन हे तिथं दिसले. आणि त्यांनी विचारलं श्रीकृष्णाले की अर्जुन, तू पायापाशी बसलेला आहे, तुला काय पाहिजे मला सांग. त्यांनी सांगितलं काय नाही, मोठी लढाई आहे, पण तुमचं मार्गदर्शन हे मला लाभलं तर मी समाधानी असेल, मला बाकी काही देऊ नका, मला तुमची सेना देऊ नका, काही देऊ नका, फक्त मला मार्गदर्शन करा, असं तिथं अर्जुनाला सांगितलं. आणि मग उशाली बसलेले जे आपले दुर्योधन होते, त्यांना श्रीकृष्णाने विचारलं, अरे दुर्योधन तुला काय पाहिजे? दुर्योधनला अहंकार होता, तो म्हणला काय नाही, मला तुमची जी सेना आहे ती सेना फक्त द्या, मला तुमची ताकद द्या, आणि जर सेना आणि शक्ती आपल्या बरोबर असेल पुढे कुणीही टिकू शकत नाही, असं दुर्योधनाला तिथं वाटत होतं. नंतर काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती. जी महाभारतात परिस्थिती होती ती तशीच परिस्थिती आज आपल्याकडे आहे. महाशक्तीकडे अनेक दुर्योधन निघून गेले, पण तरी सुद्धा आज आपण सर्वजण एका विचाराने चालणाऱ्या व्यक्तीकडे म्हणजे आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तिथे आहोत. आणि मार्गदर्शन हे आपल्या सर्वांसाठी महत्वाचं आहे. आपल्याकडे पैसा नसेल, आपल्याकडे ईडी नसेल, आपल्याकडे दुसरी कुठली ताकद नसेल, पण आपल्याकडे काय तर आपल्याकडे विचार आहे. विचार आणि मार्गदर्शन असेल तर अध्यात्माने दाखवून दिले किती अतिक्रमण हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने धर्मात असू द्या नाहीतर अध्यात्मामध्ये असू द्या, काही लोकांनी करण्याचा प्रयत्न तिथे केला तर शक्ती ही विचाराची असेल तर ते अतिक्रमण या शक्तीला घालून दाखवलेलं आहे. तेच येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय, ते सुद्धा लोकशाहीच्या माध्यमातून हे आपल्याला दाखवून द्यायचंय. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो.